नमस्कार मित्रांनो, आता पाहता आमच्या धरण कलमस्ते गावचं धरण आहे. या धरणावरती आम्ही आता सध्या गौरी बसवलेल्या आहेत आणि आलेले आहे पोहण्यासाठी. आणि हे आमचे तुक्या, हा तो पुढे पुढे जातो तो तुक्या आहे, तो लय मादरचोत आहे. तो मादरचोत, त्याच्या नादाला लागून ही बाकीची पोरं चालले पाठी धरणात.
हा बघा हा सख्या.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहता या कलमस्ते गावचं धरण. या धरणावर आता आलेला आहे आम्ही. हा आमचा सुहास, आमचा मित्र, आणि हा फोटोवाला. हा फोटोवाला पोरांना पुढे पुढे घेऊन जातोय. हॅलो हॅलो हॅलो, फोटो येईल, फोटो येईल कधी. आणि हे ते पुढे गेले, ते माधरचोत पोर आहे तो. अरे तो बघ, तो माधरचोत गावकरांचा पोरगा तो जो आहे ना, तो तो पुढं आहे तो. तो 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 हरामी आहे. त्याच्या नादाला लागून आणि फोटो काढायच्या नादात, हा बघा हा फोटोवाला, हा बघा हा फोटोवाला फोटोच्या नादात पुढे येतोय. ते काय?
हा कॅमेरा घेऊन जातो, मोबाईल घेऊन जातोय मी आतमध्ये.
हा.
हा आता बघाय ना, हा बघा, हे थांबा. बघा आता ही पोरं चिटवाल, बघा काय करतात बघा. आयफोनचं ट्रायल चालू आहे.
बघा मित्रांनो, आयफोनचा ट्रायल चालू आहे. आयफोन प्रो हा पाण्यामध्ये बुडवलेला आहे. आयफोन प्रो हा पाण्यामध्ये बुडवलेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि हे पुढचे मंडळी हे एकदम डांबरट आहेत.
हे बघा मित्रांनो, आता पोहणारे गेलेत पुढं आणि पाठी दोघं जण राहिले आता लिंबघरी. हे बघा, यांना काय पोहता येत नाही. हा हा मन्या आणि हा कोण आहे? याचं नाव काय रे?
सोन्या.
हा सोन्या. भूषण, भूषण, भूषण. यांना काय पोहता येत नाही, हे चालले काटाल. आता आपण चाललो रस्त्यात.
माझ्या बॅगेचा मोबाईल आहे तुझ्या?
हा हा ओके.
आणि
जरा लवकर जाऊ. अरे मी पाऊस आला, भितर तू जाशील नंतर.